तुमच्या आसपास घडणाऱ्या घटना, राजकीय घटना, तुमच्या वैयक्तिक प्रसिद्धीसाठीच्या जाहिराती असतील
उत्साहाच्या घटना, क्राईम बद्दलच्या घटना, तुम्ही राष्ट्रगीत न्यूजला देऊ शकता.
त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. तुम्हीही होऊ शकता राष्ट्रगीत न्यूज मध्ये सहभागी, तुमच्या नावासह व घडामोडींसह.
मोजक्याच मानकरी मंडळीच्या उपस्थितीत दत्त जयंती कार्यक्रम. वस्त्रोद्योगाच्या समस्यांबाबत सोमवारी बैठक. आवाडे. हे प्रभू, जगाला कोरोनामुक्त कर. हातात बंदुका घेऊन स्टेटस ठेवणाऱ्या दोघांना अटक. इचलकरंजीत बॅडमिंटन स्पर्धेत 80 स्पर्धकांचा सहभाग. पुण्यात मनसे कार्यकर्त्यांनी अमेझॉनचे कार्यालय फोडले.
ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, राष्ट्रगीत न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मोनिका वाघमारे. पाहूया सविस्तर बातमी. श्री दत्त महाराजांची राजधानी असलेल्या श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे श्री दत्त जयंती यात्रा कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने रद्द करण्यात आली असून श्री दत्त मंदिरातील धार्मिक कार्यक्रम मोजक्याच हक्कदार मानकरी मंडळीच्या उपस्थित संपन्न होणार आहे, अशी माहिती श्री नरसिंह सरस्वती स्वामी दत्त देव संस्थानचे अध्यक्ष अशोक पुजारी, सचिव गोपाळ पुजारी यांनी दत्त देव संस्थानच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विश्वस्त विकास पुजारी, श्रीकांत पुजारी, गुंडो पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते. वस्त्रोद्योगाला भेडसावणाऱ्या समस्या व निर्माण होत असलेल्या अडचणी या संदर्भात शासन दरबारी पाठपुरावा करण्यासह मंजूर योजनांच्या अंमलबजावणीबाबत चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यासाठी प्रकाश आवाडे यांनी सोमवार 28 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन येथे शहरातील सर्व यंत्रमागधारक संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली आहे. संपूर्ण वस्त्रोद्योगाला आज विविध संकटांनी घेरले आहे. शासनाकडूनही जाहीर योजनांची अंमलबजावणी होत नसल्याने वस्त्रोद्योग बंद पडण्याच्या मार्गावर आहे. त्यातच आठवड्याभरात शहरातील अमर डोंगरे व महेश जावळे या दोन यंत्रमागधारकांनी आत्महत्या केल्याने यंत्रमाग व्यवसायात मोठी खळबळ उडाली आहे. या सर्वच विषयासंदर्भात माहिती देऊन वस्त्रोद्योगाला पुन्हा उभारी मिळण्यासाठी पुढाकार घेऊन पाठबळ द्यावे यासाठी शहरातील यंत्रमागधारकांनी आज आमदार आवाडे यांची भेट घेतली. यावेळी विजेचे वाढते दर, सूत दरात सातत्याने केली जाणारी वाढ आणि कापडाला नसलेली मागणी यामुळे यंत्रमागधारक मेटाकुटीला आला असून यातून सावरण्यासाठी तुम्हीच पुढाकार घेऊन वस्त्रोद्योगाला पुन्हा एकदा नवसंजीवनी द्यावी अशी मागणी उपस्थित यंत्रमागधारकांनी आमदार आवाडे यांच्याकडे केली. त्याचबरोबर आवाडे हे मंत्री असताना त्यांनी राबवलेल्या 23 कलमी पॅकेजची अन्य राज्यात अंमलबजावणी आजही होत असल्याचे सांगत महाराष्ट्रात मात्र ही सवलत बंद करण्यात आल्याबद्दल संतापही व्यक्त केला. माहिती जाणून घेतल्यानंतर आमदार आवाडे यांनी मागील 5 वर्षापासून संपूर्ण वस्त्रोद्योग आर्थिक अरिष्टातून जात आहे. 4 वर्षापूर्वी तत्कालीन सरकारने वीज दरात सवलतीसह विविध योजना जाहीर केल्या होत्या.
परंतु आज तागायत त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. तर विद्यमान सरकारकडूनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे सांगत आपल्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या असतील तर केवळ चर्चा न करता सर्वांनी एकजुटीने लढ्यात सहभागी व्हायला पाहिजे असे सांगितले. या संदर्भात चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यासाठी सोमवारी पॉवरलूम येथे बैठकीत शहरातील सर्वच यंत्रमागधारक संघटनांच्या प्रतिनिधींनी उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, विकास चौगुले, संजय सातपुते, सचिन भूते, गोपाळ उरणे, जनार्दन चौगुले, अमोल कदम, ओंकार जावळे, योगेश जावळे, दिगंबर रेडेकर, निवृत्ती आमने, सागर सातपुते, धनंजय फाटक, आबा निउंगरे, मनोहर रेडेकर, बाळकृष्ण पिस्ते, राजेश देसाई, अवधूत मांगोरे, संजय बाली आदी यंत्रमागधारक उपस्थित होते. हे प्रभू, जगाला कोरोनामुक्त कर, सर्वांचे आरोग्य चांगले ठेव अशी प्रार्थना कोल्हापुरात तसेच इचलकरंजीत थोरात चौकातील चर्चमध्ये शुक्रवारी ख्रिस्ती बांधवांनी केली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी साधेपणाने नाताळ सण साजरा केला. त्यांनी प्रभू येशूंच्या जन्मदिनानिमित्त वायल्डर मेमोरियलसह अन्य चर्चमध्ये सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत विविध सत्रामध्ये प्रार्थना केली. लहान मुले, वृद्धांनी घरातूनच प्रार्थना करीत नाताळाचे स्वागत केले. नवीन कपडे परिधान करून प्रार्थनेसाठी चर्चमध्ये आलेल्या ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. हातात बंदूक घेऊन इंस्टाग्राम स्टोरी आणि व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवणाऱ्या दोघा गुन्हेगार प्रवृत्तीच्या युवकांना पोलिसांनी अटक केली आहे. गौरव मरडे, अक्षय पाटील अशी या दोघांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. इचलकरंजी येथील रोटरी क्लब व इन्व्हिटा ग्रुप यांच्या सहकार्याने शहर मर्यादित झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष गटात ऋषिकेश साखरपे, राज महाजन तर महिला गटात कोमल बाहिते, तनुजा शालगर यांनी बक्षीस मिळवले. नरेंद्र हाऊसिंग सोसायटी येथील बॅडमिंटन कोर्ट येथे ही स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेत इचलकरंजीसह निपाणी येथील 80 स्पर्धक सहभागी झाले होते. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अमेझॉन दरम्यान मराठी भाषेवरून वाद वाढताना दिसत आहे. दिंडोशी कोर्टाने अमेझॉनच्या याचिकेवर गुरुवारी मनसे प्रमुख राज ठाकरेंना नोटीस पाठवून 5 जानेवारीला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज पुण्यातील मनसे कार्यकर्त्यांनी अमेझॉनच्या ऑफिसमध्ये तोडफोड केली. यावेळी त्यांनी अमेझॉनच्या बोर्डवरही काळं फासलं.